नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी ही नवरात्र स्पेशल उपवासाची थाळी आहे. रसरशीत अशी सिताफळ बासुंदी, कुरकुरीत अशी साबुदाणा आणि वरईच्या पिठाची पुरी आणि झणझणीत अशी रताळाची भाजी. एकदम टेस्टी बेत आहे, गोड, कुरकुरीत आणि झणझणीत. चला तर मग कसा बनवला तो पाहूयात. इथं 1 लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे मी. कट करून पातेल्यात काढून घेणार आहे. पातेलं हे जाड बुडाचं घ्यायचं आहे आपल्याला, रोजच्या वापरातलं घ्यायचं नाही, कारण दूध बऱ्यापैकी आपल्याला आटवून घ्यायचं आहे, कारण सात्विक अशी बासुंदी बनवायची आहे ना. इथं आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. जाड बुडाचं पातेलं असल्यामुळे 1 लिटर दूध अर्धा लिटर झालं तरी ते खाली लागणार नाही, अगदी व्यवस्थित आटलं जाईल. अगदी गोडापासून आपण सुरुवात केलेली आहे. बासुंदी अगदी रसरशीत आणि तीही सीताफळाची उपवासाची आहे. फ्लेवरसाठी सीताफळ वापरलेलं आहे. सीझनेबल फळ आहे. आता खूप छान सीताफळ गोड अशी येतात, त्यामुळे सीताफळ बासुंदी आणि तीही उपवासाला चालणारी. किती छान आहे ना, उपवासात असं खायला भेटलं तर कोणाला वाटणारच नाही की आपला उपवास आहे. अगदी रसरशीत अशी सीताफळ बासुंदी बनवून घेऊयात. आता 1 लिटर दूध अर्धा लिटर होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. तुम्ही माझ्या जे मावा बासुंदीचा व्हिडिओ टाकला होता त्याला खूप छान प्रतिसाद दिला, अगदी भरघोस असं त्याला व्ह्यूज आलेले आहेत आणि सबस्क्रायबरही त्या व्हिडिओमुळे माझे फार वाढले. आता 1000 सबस्क्रायबर व्हायला थोडेच राहिलेले आहेत. सर्वांनी असाच सपोर्ट करा. आपला चॅनल लवकरात लवकर मोनेटाईज करूयात आपण. चला तर मग आता दूध चांगलं बऱ्यापैकी आटवून घेऊयात. रेसिपी आवडल्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता तो दूध गरम चांगलं कडकडीत झालेलं आहे, तर मी 5 ते 7 अशा केशराच्या काड्या घेतल्या एका बाउलमध्ये आणि त्याच्यामध्ये कडकडीत गरम असं दूध घातलेलं आहे, कारण हा दूध गरम घातलं तर मग चांगलं रंग सोडतं केशर आणि आपल्या बासुंदीला खूप छान कलर येतो. आता दूध अर्धं असं आटलेलं आहे. चला आता साखर घालून घेऊयात. 3 चमच इतकी साखर मी घातलेली आहे. सीताफळ ही आपली गोड आहे त्यामुळे मी कमी घातलेली आहे साखर. 1 टीस्पून विलायचीची पूड घातलेली आहे. तुमच्याकडे गोड जर जास्त प्रमाणात आवडत असेल तर साखरेचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. आमच्याकडे कमी गोड खातात म्हणून मी कमी घातलेलं आहे. आता केशर भिजत ठेवलं होतं तेही दूध मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. पाहिलं असेल तुम्ही बाउलमधल्या केशराने किती छान रंग सोडला होता ते. आता याप्रमाणेच आता साखर, विलायची पूड आणि केशर घातल्यानंतर ही दूध आपल्याला 7 ते 8 मिनटं चांगलं आटवून घ्यायचं आहे. दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, 5 ते 7 मिनटं बाजूला ठेवलं थंड करण्यासाठी. आणि इथे मी 4 सीताफळं घेतलेली आहेत, चांगली पिकलेली आहेत. ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे बिया काढून घ्यायच्या आहेत. सीताफळ बासुंदी करायला काही अवघड नाही, परंतु सीताफळापासून बिया वेगळं करणं फार अवघड आहे. पण काही काळजी करू नका, मी इथे तुम्हाला छान अशी ट्रिक दाखवलेली आहे, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. इथे मी सीताफळाचा सगळा गर पुरण चाळायची जी चाळण असते त्यामध्ये काढून घेणार आहे. व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर तुमच्या सीताफळाच्या गरातून बिया पटकन वेगळ्या होतील. असा सगळा गर या चाळणीत काढून घ्यायचा आणि पावभाजीच्या मॅशरने अशा सगळ्या बिया दाबून दाबून घ्यायच्या. यामुळे काय होतं, गर वेगळा होतो आणि सीताफळाच्या बिया वेगळ्या होतात. अशा या बिया चमच्यानी सगळ्या काढून घ्यायच्या. चारही सीताफळं अशीच या चाळणीमध्ये टाकून बिया वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. सगळ्या बिया मी अशा वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. आता गर वेगळा झालेला आहे. जो खाली गर आहे तो असा अगदी लिक्विड कन्सिस्टन्सीमध्ये आहे आणि हा गर थोडा जाडाभरडा आहे. दोन्हीही त्यात मिक्स करून घेतले तर आपल्या बासुंदीला टेक्स्चर दाटसर येतं, अगदी मऊसर गरामुळे. आणि जो असा जाडसर चाळणीच्या वरती गर राहिलेला आहे तो खाताना खूप छान लागतो बासुंदीमुळे मध्ये. त्यामुळे या पद्धतीने बियाही काढल्या जातात आणि बासुंदीला अप्रतिम अशी टेस्टही येते. गर मी एका वाटीत काढून घेतलेला आहे. आता बासुंदीसाठी आटवून घेतलेलं दूधही चांगलं थंड झालेलं आहे. दूध चांगलं थंड झाल्यानंतरच घ्यायचं. आता यामध्ये दोन्हीही गर आपण यामध्ये घालून घेणार आहोत. सीताफळाचा जो लिक्विड फॉर्ममध्ये आपल्याला गर भेटला होता तोही आणि जो वरती जो सालींचा जो गर भेटला होता तोही, दोन्हीही गर यामध्ये घालून घ्यायचे. वरून तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट घालायचे. किती दाटसर झालेली आहे ना, आणि वरून सीताफळाचा गर घातल्यानंतर ही फारच दाटसर होते. अगदी टेस्टी आणि मस्त लागते. उपवासात नक्की ट्राय करून पहा. तुमच्याकडे जर विलायची पूड, केशर उपवासात खात नसतील तर स्किप केलं तरीही चालेल. फक्त दूध आटवून साखर घालून सीताफळ घातलं तरीही चालेल. आता वरून आवडीची ड्रायफ्रूट्स घाला. मला बदाम आवडतात बासुंदी शक्यतो करून, म्हणून मी बदामाचे काप करून घातलेले आहेत. डेकोरेशनसाठी गुलाबाच्या पंखुड्या होत्या त्याही घातलेल्या आहेत. रसरशीत अशी आपली सीताफळ बासुंदी रेडी झालेली आहे. वरून असं सजावटीसाठी घालायचं आणि तयार आहे आपली उपवासासाठी स्पेशल अशी बासुंदी. किती रसरशीत झाली आहे ना, टेस्ट ही अप्रतिम आहे. चला फ्रीजमध्ये ठेवून थंडगार करून घ्या आणि पुरी बरोबर गरमागरम खा. गरमागरम पुरी आणि थंड थंड अशी बासुंदी अगदी अप्रतिम असा बेत आहे. या नवरात्रात नक्की करून पहा. आता बासुंदी ही रेडी झालेली आहे, फ्रीजमध्ये ठेवून दिली आणि पुरी बनवण्यासाठी काय लागणार आहे ते पाहूयात. इथं मी साबुदाणा आणि वरईचं जे उपवासात भाकरीसाठीचं पीठ आणतो आपण दळून, ते 1.5 वाटी घेतलेलं आहे. 1.5 वाटी हे पीठ घ्यायचं, मीठ घालायचं चवीनुसार, तुमच्याकडे सेंदा नमक खात असतील तर ते घालायचं नाहीतर आमच्याकडे काही टाटा नमक घातलं तरीही चालतं, म्हणून मी तेच घातलेलं आहे. अर्धा टीस्पून घातलंय अंदाजाने. पाणी गरम वगैरे करून घ्यायची काहीही गरज नाहीये. थंड पाण्यामध्येच चांगलं हे मऊसर असं मळून घ्यायचं आहे. 1.5 वाटी पीठ आहे तर अर्धी वाटीच पाणी लागतंय बरं का, याला जास्त लागत नाही. हे पाणी अगदी थोडंसं लागतं, घट्टसर असंच मळून घ्यायचं आहे. आपण घट्टसर मळलं तरी आपल्याला पुऱ्या करेपर्यंत हे पातळ होतं, त्यामुळे पहिल्यांदाच आपण थोडंसं घट्टसर असंच पीठ मळून घ्यायचं आहे. एका हाताने थोडं थोडं पाणी घालत दुसऱ्या हाताने चांगलं दाबून दाबून पीठ मळून घ्यायचं आहे. परफेक्ट होतात पुऱ्या, नक्की ट्राय करून पहा. हाताने असं मी पीठ मळून घेते. एक 2 ते 3 मिनिटातच अगदी छान पीठ मिळलं जातं. अर्धी वाटीच पाणी लागतं बरं का या पिठाला मळण्यासाठी. मोजून अर्धी वाटीच पाणी घालायचं आणि चांगलं दाबून दाबून जसं दाखवते त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. जे प्रमाण मी इथं सांगितले त्या प्रमाणात जर तुम्ही बनवाल तर तुमचीही रेसिपी अगदी टेस्टी आणि रुचकर होईल. लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा रेसिपी आवडली तर. चला तर मग आता दोन्ही हाताने थोडंसं मळून घेतलं आणि पीठ आपलं रेडी झालेलं आहे या पद्धतीचं. आता कढई ठेवून घेतली, कढईमध्ये तेल घालून घेऊयात पुरी तळण्यासाठी. पुरी तळण्यासाठी तेल घालायचं आहे आणि कडकडीत असं तेल कडवून घ्यायचं आहे. आता इकडे मी पुरी करण्यासाठी एक पिठाचा गोळा घेतला आणि तो असा लाटून घेणार आहे. लाटून घेतलेला गोळा एका ग्लासच्याच मदतीने त्याच्या पुऱ्या करून घेतल्या. आता पुरी चांगलं कडकडीत तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये घालून घ्यायची आणि दोन्ही बाजूनी चांगली गोल्डन ब्राऊन होईपर्यंत खरपूस अशी भाजून घ्यायची. अगदी वरून कुरकुरीत आतून मऊ अशा मस्त अशा पुऱ्या रेडी होतात. किती छान ना, किती मस्त सुनेरा रंग दिसतोय आणि खायलाही अप्रतिम लागतात. मीठ टाकल्यामुळे त्यांना एक छान प्रकारची चव येते. अळणी लागत नाहीत आपल्याला पुऱ्या बासुंदीसोबत खाताना. अगदी टेस्टी आणि मस्त लागतात. असं वाटणारही नाही उपास करत्याला की आपला उपास आहे. अगदी मस्त अशी रेसिपी तयार होते. दोन्ही बाजूनी सगळ्या पुऱ्या मी तेलामध्ये घालून भाजून घेतलेल्या आहेत. 2-3 बॅच तुम्हाला मी दाखवते आहे, पाहू शकता तिन्ही बॅचमधल्या पुऱ्या अगदी मस्त कुरकुरीत वरून टम्म अशा फुगलेल्या आहेत. अगदी क्लोज कॅमेरा करूनही दाखवलं आहे मी तुम्हाला किती मस्त अशी पुरी फुगलेली आहे. रिझल्ट खूप अप्रतिम असा आहे. चला आता पुऱ्या झाल्या, बासुंदी झाली, आता तिखटही हवंच काहीतरी, नाही ना, नाही का? चला थाळी म्हटल्यानंतर रताळाची भाजी करून घेऊया. इथं मी एक रताळ घेतलेला आहे, त्याच्यावरची अशी साल काढून घ्यायची आणि बारीक तुकडे करून पाण्यात घालून घ्यायचे. अगदी साधी सोपी भाजी आहे बरं का. मिरच्या घेतलेल्या आहेत 2 मोठे मोठे तुकडे करून. आता पॅनमध्ये एक चमचा देशी गाईचं तूप घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये मिरची घालून भाजून घेतली, रताळे घालून चांगले फ्राय करून घेतले. आता पाणी घालायचं आणि उकळी आल्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे.
पाणी घातलं एक ग्लासभर. शेंगदाण्याचं कूट उकळी आल्यानंतर 2 टीस्पून घातलेलं आहे. बारीक गॅसवर छान शिजवून घ्यायचं. सगळी रेसिपी रेडी झालेली आहे आपली. चला आता प्लेटिंग करून दाखवते. रताळाची भाजी शिजलेली दाखवायची माझी राहून गेली, परंतु या वाटीमध्ये दाखवते. अगदी मस्त अशी झालेली आहे. पुऱ्या वाढून घेतल्या, अगदी मस्त कुरकुरीत टम्म फुगलेल्या पुऱ्या, रसरशीत बासुंदी आणि रताळाची भाजी. किती छान दिसते ना रताळाची भाजी. अगदी मऊसर रताळा अशी शिजवून घ्यायची आहे तुम्हाला. आणि सॉरी मी रताळाची भाजी शिजवलेली दाखवली नाही तुम्हाला, फोडणी करतानाच दाखवली, परंतु पाहू शकता किती छान मस्त अशी शिजलेली आहे. अगदी रुचकर असा उपवासाचा बेत आपला रेडी झालेला आहे. तर बघा मंडळी, तयार आहे आपली उपवासाची खास थाळी, झटपट थाळी, गोड, तिखट आणि कुरकुरीत असा झणझणीत मेळ. ही रेसिपी कशी वाटली हे खाली कमेंट करून मला नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि अशाच 9 दिवस उपवासाच्या नवनवीन रेसिपी चॅनलवर जरूर पहा. स्वस्त खा, मस्त रहा. Bye. Like, share, subscribe.